जय हिंद, जय महाराष्ट्र. आज एक पुन्हा नवीन विषय, निवडणुकांचं निमित्त आहे. खरं तर या निवडणुका 5 वर्षापासून थांबलेल्या निवडणुका आहेत. बरं, अजूनही फक्त घोषणाच आहे, तारीख माहीत नाही, पण वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. बरं, आपल्याकडे असंच आहे, नगरसेवकाचा असो, ZP असो, सरपंच असो, खासदार असो, आमदार असो, निवडणुका झाल्यात सुरू, कळलं निवडणुका येणार की वातावरण तापायला सुरुवात होते, आश्वासनांचा पाऊस पडतो, तुम्हाला काही लोभाच्या काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात, काही योजना आणल्या जातात, 1,500 रुपये महिना, 1000 रुपये महिना, हे अशी सगळी चालू असते. असो, तो आजचा विषय नाही आहे. आजचा मूळ विषय आहे योजनांची पळवापळवी. कुणी कुणाच्या योजना पळवल्या हे जरा दोन उदाहरणात सांगतो. खरं तर योजनाच काय, या लोकांनी आमदार पळवले, खासदार पळवले, नगरसेवक पळवलेत, कार्यकर्ते पळवले, जिल्हा प्रमुख पळवले, ही पळवापळवीच चालू आहे आणि सत्तेवर बसायचं. असं मुद्दा हा आहे. आत्ता तुम्ही जे स्क्रीनवर बघाल की राज्य सरकारने नाईट लाईफची संकल्पनेचा GR काढला. मला वाटतं महाविकास आघाडीच्या काळात हीच संकल्पना त्यावेळचे पर्यटन मंत्री, राजशिष्टाचार मंत्री श्री आदित्य ठाकरे यांनी ही संकल्पना आणली होती. तर त्यावेळेस या भाजपच्या ट्रोल गँग ज्या 40 पैशावर चालतात पर पोस्ट, अतिशय घाणेरड्या शब्दात खालच्या पातळीवर यांनी टीका केली होती आदित्य ठाकरेंवर की संस्कार हे बरे असतील, जे असेल ते त्यांच्या लायकीप्रमाणे ते बोललेत. बरं, मग आता ही योजना जी त्यावेळी इतक्या टीका झाल्या त्या योजनेवर, आदित्य ठाकरेंवर, आज तीच योजना सध्याचं सत्तेवर असलेलं सरकार, काय ते कुठलं महायुती, बरं, हे सरकारने आणली. म्हणजे स्वतःचं डोकं असं वापरायचंच नाही. असो, हे झालं राज्यातलं. आता केंद्रातलं. याच महाविकास आघाडीच्या काळामध्ये आदित्य ठाकरेंनी अजून एक संकल्पना राबवली होती. त्यांनी विदेशातून पेंग्विन्सचे काही जोडपे आणले होते, जे मुंबई महानगरपालिकेच्या मला वाटतं राणीच्या बागेत वगैरे असं काहीतरी आहे, मला बागेचं नाव माहीत नाही बरं. तर त्या बागेत या पेंग्विनांना तिथला ॲटमॉस्फिअर जे त्यांना तिकडे होतं त्याच ॲटमॉस्फिअरची वातावरण निर्मिती केली गेली, ॲटमॉस्फिअरची निर्मिती केली गेली, त्यांना जो गारवा लागतो, हे सगळं विचार करून आदित्य ठाकरेंनी ते पेंग्विन इथे आणले होते. बरं, आता ही योजना आणि दुसरी एक योजना, आता ह्या योजनेचा फारसा गाजावाजा झालाच नाही पेंग्विनचा, पण ट्रोल मात्र झालेत, आदित्य ठाकरे ट्रोल झालेत. असो, या ट्रोलर्सकडे लक्ष देण्याइतपत <clears throat> गंभीर विषय नाही हा. असो, तर ही सुद्धा नक्कल केली गेली हो. बरं, राज्यात नाही केंद्रात केली गेली. चला, आदित्य ठाकरेंचं नाव होतं आहे, जळफळाट चालू झाला. मग काय दिल्लीचं कोणी काय तर म्हणे केंद्रातल्या कोणतरी 19 चित्ते आणलेत. साऊथ आफ्रिका, युगांडा, काय काय कुठून कुठून आणले माहीत नाही, पण असे विविध जातीचे काहीतरी 19 चित्ते आणले. बरं, 4 दिवस त्याचा एवढा गाजावाजा, एवढा गाजावाजा की विचारता सोय, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, संध्याकाळपासून पुन्हा सकाळपर्यंत, इन्होंने चित्ते लाए, इन्होंने चित्ते लाए, इन्होंने चित्ते लाए, इतने लाए, उतने लाए.
चला काय म्हणजे काय बोलावं काय ना. बरं, आणलेत तर पहिल्याच वर्षी या 19 चित्त्यांमधले 11 चित्ते हे मरण पावलेत. बाकीचे 8 आत्ता आहेत की नाही मला माहीत नाही, बहुतेक ते गेले असतील. पण ही योजना त्यांनी <clears throat> पळवली. मुळात त्यांचा पळवापळवी हाच धंदा आहे. बरं, योजना आणायच्या पण त्या पूर्णत्वास न्यायच्या नाही, फक्त आणायच्या, घोषणा करायच्या, मोठ्या गाजावाजा जाहिराती करायच्या, भिंतीवर, बाथरूमवर, संडासवर, STवर, पेट्रोल पंपावर, सगळीकडे नुसता गाजावाजा असतो. सामान्य माणसाच्या हाती काही पडतच नाही, कारण ह्यांना ती योजना सफल करता येत नाही, त्यांना सांभाळता येत नाही. आणि बरोबरी कुणाची करतात तर ठाकरेंची. अरे ठाकरे म्हणजे हे उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत असं घराणं आहे. तुमचं काय मला माहीत नाही, निदान कृतीतून काय दिसतंय ते जनतेला माहिती आहे. आज त्या पेंग्विन पक्ष्यांना मला वाटतं बाळ झाली छोटी छोटी. आज ते पेंग्विन मुंबई महानगरपालिकेला भरघोस असं उत्पन्न मिळवून देत आहे. हजारो लाखो लोक आज तिथे बागीच्याला ते भेट देत आहेत. पेंग्विन्सला बघून खुश होत आहेत, लहान मुलं खुश होत आहेत. एरवी आपण ते टीव्हीवर बघतो, पण जेव्हा सत्य बघतो त्यावेळेस तो वेगळा आनंद असतो. तो आनंद आज मुंबईकरांना दिला त्या आदित्य ठाकरेंनी. यांचे चित्ते कुठे गेले ह्यांनाच पत्ता नाही. पैसा कुणाचा? जनतेचा. जनतेला काही फायदा नाही, मग कुणाला फायदा झाला? जाऊ दे, असो. तर ह्या अशा दोन गोष्टी होत्या. अजून बऱ्याच योजना आहे हो. काँग्रेसच्या योजना त्याही पळवल्या, नावं बदललीत. नावं बदलायचा मोठा शौक यांना, असो तो विषय नाही आजचा. पण बघा, शक्यतो स्वतःचं डोकं वापरा म्हणावं, ठाकरेंची बरोबरी करू नका. आणि आज जाऊ दे, काय जास्त बोलत नाही, एवढं बोलतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.